नमस्कार, Pradnya's Cornerमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण तिळाच्या लाडूची रेसिपी पाहणार आहोत. बिना पाकाचे तीळाचे लाडू आणि पाकातील कुरकुरीत असे तीळाचे लाडू. सर्वप्रथम आपण बिना पाकाचे तीळाचे लाडू बनवणार आहोत. हे बघा, इथे मी बनवून घेतलेत. खूप छान मऊसूत असे लाडू होतात, जास्त वेळ लागत नाही लाडू तयार करण्यासाठी. अगदी दहा मिनिटांमध्ये लाडू बनवून तयार होतात. हे बघा, एकदम छान मऊसूत असे झालेले आहेत. चला आता मग कृतीला सुरुवात करूया. कढई गरम करायची, त्याच्यामध्ये एक कप तीळ घालून घ्यायचे आहेत. मी इथे अनपॉलिश तीळ घेतलेले आहेत. तीळ पाच ते सात मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची तीळ भाजताना, म्हणजे कडवट लागत नाही तीळ आणि छान भाजले जातात. हे बघा, इथे जवळजवळ मी सात मिनिटं तीळ छानपैकी भाजून घेतलेले आहेत. तिळाचा हलकासा रंग बदललेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये मी पाव कप डेसिकेटेड कोकोनट घातलेलं आहे. त्याच्याऐवजी किसलेलं खोबरं घातलं तरीही चालेल. हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत खोबरं आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, कारण खोबरं लगेच भाजलं जातं. हे बघा, खोबरं छानपैकी भाजलं आहे. आता काढून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा कप शेंगदाणे घेतलेले, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घालून घ्यायचं आहे आणि जाडसर वाटून घ्यायचं, एकदम जाड अशी पूड करून घ्यायची याची. हे बघा, पल्स मोडवरती वाटायचं आहे म्हणजे जाडसर वाटलं जातं. आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता जे भाजलेले तीळ होते ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहे. ते सुद्धा पल्स मोडवरती वाटायचे आहेत. मिक्सर चालू बंद चालू बंद करून वाटून घ्यायचे आहेत. हे बघा, जाडसरच वाटायचे आहेत. याच्यातले दोन चमचे तीळ मी बाजूला काढून ठेवलेले आहेत. हे बघा, आता याच्यामध्ये भाजलेलं डेसिकेटेड कोकोनट घालून घ्यायचं आहे आणि मी इथे एक कप बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. गुळाच्या ऐवजी गूळ पावडर घातली तरीही चालेल. एक कप गुळाचं प्रमाण पुरेसं होतं एवढ्या प्रमाणासाठी. जो भाजलेला शेंगदाण्याचा कूट होता तो घालून घ्यायचा आहे. एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. आता अर्ध्या मिनिटासाठी आपल्याला हे मिक्सरवरती छान फिरवून घ्यायचं आहे. बघा, पल्स मोडवरती फिरवायचं आहे म्हणजे मिश्रणाला बाइंडिंग छान येतं आहे, एकदम छान कंबाईन होतं हे सगळं. हे बघा, मिश्रणाला बाइंडिंग छान येतं आणि लाडू पटकन वळले जातात. आता मिक्सिंग बाउलमध्ये हे काढून घेते. जे आपण तीळ वाटून ठेवले होते थोडेसे ते घालून घ्यायचे आहेत. मिक्स करायचं व्यवस्थित. जर आपल्याला वाटलं मिश्रण थोडंसं कोरडं आहे तर याच्यामध्ये थोडंसं साजूक तूप घालू शकता. मला इथे एक्स्ट्राचं तूप घालायची गरज वाटत नाही आहे, मिश्रणाला छान बाइंडिंग आलेलं आहे. आता तिळाचे लाडू वळवून घ्यायचे आहेत. हे बघा, छोट्या साईजचे लाडू वळायचे आहेत. थोडंसं मिश्रण घ्यायचं हातावरती आणि लाडू वळवून घ्यायचे आहेत.
झटपट होतात हे लाडू, जास्त वेळ लागत नाही बनवायला आणि छान महिनाभर टिकून राहतात. हे बघा, बाकीचे लाडू पण याच प्रकारे तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे मी सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत. जास्त वेळ लागत नाही लाडू बनवण्यासाठी. एक लाडू मी आपल्याला तोडून दाखवते, एकदम छान मऊसूत असा झालेला आहे लाडू. तर नक्की या पद्धतीने बिना पाकाचे तिळाचे लाडू तयार करून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये आपले रिप्लाय नक्की कळवा. आता बनवूया पाकातील तिळाचे लाडू. लाडूचे मिश्रण शेवटपर्यंत गरम राहण्यासाठी, हाताला चटका न लागण्यासाठी आणि एकसारखे लाडू तयार करण्यासाठी भरपूर साऱ्या टिप्स शेअर केलेल्या आहेत. अगदी अचूक पाकाच्या प्रमाणात कुरकुरीत असे तिळाचे लाडू कसे बनवायचे हे मी पुढे सांगितलेले आहेत. चला आता मग कृतीला सुरुवात करूया.
कढई गरम करायची, याच्यामध्ये एक कप तीळ घालून घ्यायचे आहेत. दोनशे ग्रॅम तीळ आहेत हे. व्यवस्थित भाजून घेणार आहोत तीळ आपण चार ते पाच मिनिटासाठी. मीडियम फ्लेमवरती तीळ छान भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे तिळाचा हलकासा रंग बदलला आहे, छान भाजलेत. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. मी इथे अनपॉलिश तीळ घेतलेले आहेत, पॉलिश तीळ घेतले तरीही चालेल. आता याच्यामध्ये पाव कप शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत, ते सुद्धा मीडियम फ्लेमवरती छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे शेंगदाणेसुद्धा भाजलेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये मी पाव कप डाळवा घालून घेते. डाळवा ऑप्शनल आहे, आपल्याला आवडत असेल तर घाला, नाही तर नाही घातलं तरी चालेल. टेस्ट छान येते लाडूची अजून, म्हणून मी घातलेलं आहे. हे छानपैकी भाजले, आता काढून घ्यायचं आहे. अगदी झटपट भाजता डाळवा, जास्त वेळ लागत नाही. एक ते दोन मिनिटामध्ये डाळवा भाजून होतं. आता दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट घेतलेले आहे मी इथे, ते सुद्धा हलक्याशा गुलाबी रंगावरती भाजून घेते. लो फ्लेमवरती भाजायचे, अगदी एखाद्या मिनिटामध्ये खोबरं भाजून होतं. डेसिकेटेड कोकोनट नसेल तर खोबरं किसून पण घालू शकता. प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता इथे डाळवा आणि शेंगदाणे थंड झालेले आहेत. शेंगदाण्याच्या हलक्याशा साली मी काढून घेतलेल्या आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पल्स मोडवरती जाडसरच वाटून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, अशी जाडसर पूड करून घेतलेली आहे मी, खूप जास्त बारीक वाटलं नाही आहे. आता गुळाचा पाक तयार करूया. कढई गरम करायची, त्याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप मेल्ट झालं का याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचं आहे. मी इथे एक कप चिक्कीचा गूळ घालून घेतलेला आहे. गूळ कापून घालायचा आहे म्हणजे लवकर मेल्ट होतो. चिक्कीचा गूळ नसेल तर साधा गूळ घातला तरी चालेल, पण त्याबरोबर दोन चमचे साखर घालायची, म्हणजे लाडूला क्रिस्पीनेस छान येतो, छान कुरकुरीत होतात लाडू त्याच्यामुळे. तर आता याच्यामध्ये दोन तीन चमचे पाणी घालायचं आणि गूळ आपल्याला छानपैकी विरघळवून घ्यायचा आहे. गॅस मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आहे गूळ मेल्ट होईपर्यंत. हे बघा, कंटिन्युअस हलवत राहायचं आहे. इथे गुळातल्या गाठी आता पूर्णपणे मेल्ट झालेल्या आहेत. असं पातळ असं गुळाचं सिरप तयार झालेलं आहे. आता हे घट्ट होईपर्यंत आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. एक पाच मिनटं गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि कंटिन्युअस हलवत राहायचं आहे हे.
हे बघा, याला छान फेस आलेला आहे, रंगही हलकासा बदललेला आहे. अजून एखादा मिनटं आपण हे शिजवून घेणार आहोत. बरोबर चार ते पाच मिनटं लागतात अगदी लो फ्लेमवरती पाक तयार व्हायला. आता एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये ह्या सिरपचे तीन चार ड्रॉप्स घालून घ्यायचे आहेत. एक दहा सेकंदानंतर याची गोळी होते की नाही ते आपण चेक करून घेणार आहोत. पाण्यात घातलेला सिरप थोडासा थंड होऊ द्यायचा आहे, मगच याची गोळी करायची आहे. हे बघा, आता गोळी अशी खाली घातली कसा टणक असा आवाज आला पाहिजे याचा, म्हणजे छान क्रिस्पी अशी गोळी तयार झाली पाहिजे, म्हणजे आपला पाक बरोबर तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालून घ्यायची आहे, थोडासा खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे. खाण्याचा सोडा नक्की घाला, अगदी चिमूटभर, छान क्रिस्पीनेस येतो लाडूला. अजून मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचं आहे आपल्याला आणि मग याच्यामध्ये जे भाजलेलं साहित्य आहे ते सगळं घालून घेणार आहोत. भाजलेले तीळ घालून घ्यायचे आहेत, जे वाटून घेतले ते शेंगदाणे आणि डाळवं घालून घ्यायचं आणि भाजलेलं खोबरं घालून घ्यायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण शेवटपर्यंत गरम राहावं यासाठी मी मोठ्याशा पातेल्यामध्ये पाणी उकळवून घेतलेलं आहे. त्याच्यावरती आपल्याला ही कढई ठेवायची आहे, म्हणजे संपूर्ण लाडू वळेपर्यंत मिश्रण छान गरम राहतं आणि लाडू पण व्यवस्थित वळता येतात. हे बघा, इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता ज्या भांड्यामध्ये पाणी उकळवून घेतलेलं आहे ते भांडं खाली ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती ही कढई ठेवायची आहे. एका प्लेटला मी इथे तूप लावून घेतलेलं आहे. तर झटपट लाडू वळण्यासाठी हे बघा, असा एक गोलाकार चमचा घ्यायचा आहे आणि मिश्रण घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि जे तूप लावून ठेवलेलं ताट आहे त्याच्यावरती असं काढून घ्यायचं आहे, म्हणजे पटापट लाडू वळता येतात आणि लाडूला अर्धा गोलाकार आकार असाच मिळतो. हे बघा, इथे मी चार पाच लाडूंचं काढून घेतलं आहे. पहिला लाडू वळेपर्यंत खालचं मिश्रण थोडंसं थंड होतं, त्यामुळे हाताला चटका बसत नाही लाडू वळताना. आणि जरी आपल्याला गरम वाटत असेल तर हाताला थोडंसं थंड पाणी लावून घ्या आणि मग लाडू वळवून घ्या, म्हणजे अजिबात हाताला चटका लागत नाही आणि एकसारखे लाडू असे वळले जातात. हे बघा, सगळे लाडू मी याच प्रकारे बनवून घेते.
याचप्रमाणे मकर संक्रांती विशेष मी तिळाची चिक्की, मुरमुऱ्याची चिक्कीची रेसिपीसुद्धा चॅनलवरती अपलोड केलेली आहे. त्याचप्रमाणे गुळपोळीची रेसिपीसुद्धा चॅनलवरती अपलोड केलेली आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे आपण चेक करू शकता.
बघा, अगदी शेवटचं मिश्रण पण सुद्धा गरम राहिलेलं आहे, लाडू झटपट वळले जातात. हे बघा, एवढ्या प्रमाणामध्ये तीस ते बत्तीस लाडू होतात या साईजचे. इथे मी सगळे लाडू बनवून घेतलेत. तर नक्की ह्या पद्धतीने संक्रांतीला तिळाचे लाडू करून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये आपले रिप्लाय नक्की कळवा. आणि माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. Tilgul घ्या आणि गोड गोड बोला. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.